जाणेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम सोनारगव्हाण येथील महिलेच्या विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीला एका वर्षाची साधा कारावासाची शिक्षा, मेहकर न्यायालयाचा निकाल. सोनारगव्हाण येथील महिला पतीचा जेवणाचा डबा शेतामध्ये जात असताना गावातीलच तिघांनी तिचा विनयभंग केला आणि तिला घडलेला प्रकार घरी सांगितला तर जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केली. केस क्रमांक 163/2018, अपराध क्रमांक 235/2018, कलम 354, 323, 504, 506, 34 भादवी यातील आरोपी नामे शेख वसीम शेख खलीक, शेख खलीक शेख अब्दुल, शेख ललिक शेख खलीक यांना दिनांक 8/7/2025 रोजी माननीय दिवाणी फौजदारी न्यायालय मेहकर कोर्ट मेहकर यांनी सदर प्रकरणी आरोपीस दोषी ठरवलं. यांना कलम 354 मध्ये 1 वर्ष साधा कारावास, 2000 रुपये दंड, कलम 323 मध्ये 500 रुपये दंड, कलम 504 मध्ये 1000 रुपये दंड, कलम 506 मध्ये 1000 रुपये दंड. त्याचप्रमाणे आरोपी 2 कलम 354 मध्ये 1 वर्ष साधा कारावास, कलम 323 मध्ये 500 रुपये दंड, कलम 504 मध्ये 1000 रुपये दंड, कलम 506 मध्ये 1000 रुपये दंड आणि तिसरा आरोपी यास कलम 354 मध्ये 1 वर्ष साधा कारावास, कलम 323 मध्ये 500 रुपये, कलम 504 मध्ये 1000 रुपये दंड, कलम 506 मध्ये 1000 रुपये दंड. फिर्यादी यांना नुकसान भरपाई म्हणून 2000 रुपये दंड असा एकूण 11,500 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन बीट जमादार ASI Ganesh Dede, buckle number 857 यांनी केलं असून सरकारी वकील म्हणून प्रदीप अवचार यांनी काम पाहिलं. तसेच पैरवी अधिकारी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल विष्णू निकम, बक्कल नंबर 2040 यांनी कामकाज पाहिलं. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.